ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Panhla Shankarrao Chavan Vidyamandir पुनाळ, तालुका पन्हाळा या प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर गावातून दिंडी काढली. सुरुवातीला शाळेच्या प्रांगणात रिंगण सोहळा घेण्यात आला. त्यानंतर ज्ञानबा तुकारामाच्या जयघोषात पारंपरिक वारकरी वेशभूषेत आलेल्या विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध रांगेत गावातून दिंडी काढली. दरम्यान गावातील मुख्य चौकात रिंगण सोहळा आणि फुगड्या घातल्या. सर्वच विद्यार्थ्यांनी पांढरे टोपी, वारकरी वेशभूषा, हातात भगवी पताका तसेच विद्यार्थिनींनी साड्या नेसून डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन दिंडीमध्ये सहभागी झाले होते. त्यामुळे पूर्ण गाव विठ्ठलमय बनले होते. दिंडी पाहण्यासाठी आणि दिंडीसोबत सेल्फी काढण्यासाठी ग्रामस्थांची गर्दी जमली होती. दरम्यान नरवीर ज्योत्याजी केसरकर यांच्या समाधीस्थळी अध्यापक बाबुराव कामत, विशाल हारगुले यांनी अभंगाचे गायन केले. उत्स्फूर्तपणे पारंपरिक वेशभूषा करून आलेल्या विद्यार्थ्यांचे तसेच पालकांचे आभार मानून दिंडीचा समारोप करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक तानाजी घरपणकर, संजय ठाणेकर, मनोज रानभरे, पल्लवी रानभरे, कुंजन सातपुते, लीलाधर अमरापूरकर, नारायण कारंडे यासह ग्रामस्थ, बंधू भगिनी उपस्थित होत्या.